आपलीच मनरेगा, सोबतीला मनरेगा.
नमस्कार, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मनरेगा योजनेअंतर्गत शेळीपालन शेड बांधकाम या कामाविषयीची माहिती. शेळी हे गरिबाचे ATM machine आहे व शेळीला आम्ही कुलदेवता मानतो असे शेळी व्यवसायातून आज 15 एकर बागायती शेती तयार केलेले श्री जगन प्रल्हादराव जगाडे, मुक्काम खापरवाडी, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांनी सांगितलं आहे. चला तर मग व्हिडिओला लवकर सुरुवात करूया. ही योजना नेमकी काय आहे, योजनेचा लाभ कसा घेता येणार आहे, शेडसाठी अनुदान किती मिळणार आहे, शेडसाठी अर्ज कसा व कुठे करायचा, अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे काय आहेत, काम मंजुरीसाठी आवश्यक पात्रता काय आहे याविषयी मी उमेश बुराडे MG-NREGA Advance या चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कमेंट्स करा. शेळीपालन शेड बांधकाम योजना ही नेमकी काय आहे त्याविषयी आपण बघूया. मनरेगामध्ये सुविधा संपन्न कुटुंब मिशन व सर्वांगीण ग्राम समृद्धी ह्या तत्वावर काम करीत आहे. यातून वैयक्तिक लाभाच्या कामात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. शेळीपालनाची सद्यस्थिती काय आहे आपण ते पाहू. शासन निर्णय 3 फेब्रुवारी 2021 नुसार शेळीपालन हा ग्रामीण भागातील अल्प उत्पन्न गटातील कुटुंबाच्या उपजीविकेचे महत्त्वाचे साधन आहे. अल्प उत्पन्न असलेल्या ग्रामीण भागातील कुटुंबाच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी शेळीपालन या व्यवसायाकरिता मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. ग्रामीण भागातील शेळी मेंढी पालनावर उदरनिर्वाह करणारी गोरगरीब कुटुंबे पैशाअभावी शेळ्या मेंढ्यांना चांगल्या प्रकारचा संरक्षित निवारा देऊ शकत नाही. चांगल्या निवाऱ्याअभावी शेळ्या मेंढ्यांमध्ये विविध प्रकारचे जंतजन्य, संसर्गजन्य, बाह्यपरजीवी कीटकांचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे रोगग्रस्त, खुरटी व आर्थिकदृष्ट्या फारशी किफायतशीर नसलेल्या शेळ्या मेंढ्यांचे कळप पाळले जातात. याकरिता मागणी केलेल्या प्रत्येक कुटुंबास मनरेगा योजनेअंतर्गत शेळीपालन शेड बांधकाम उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये सुधारण्याची काय गरज आहे ते आपण पाहूया. ग्रामीण भागामध्ये शेळ्या मेंढ्यांपासून मिळणारे शेण, लेंड्या व मूत्र यापासून तयार होणाऱ्या उत्कृष्ट दर्जाच्या सेंद्रिय खताचा पक्क्या स्वरूपाचे व चांगले गोठे नसल्याने नाश होतो.
शेळ्या मेंढ्यांकरिता चांगल्या प्रतीचे शेड बांधून दिल्यास या जनावरांचे आरोग्य देखील चांगले राहणार असून वाया जाणारे मलमूत्र एकत्र करून शेतीमध्ये उत्कृष्ट प्रकारचे सेंद्रिय खत म्हणून याचा वापर करू शकणार आहे. यामुळे शेतीच्या सुपीकतेसोबतच शेती उत्पादन वाढीवर चांगला परिणाम होऊन उदरनिर्वाहासाठी मदत होऊ शकणार आहे. शेळीचा शेड बांधकामाकरिता पद्धत काय आहे ते आपण पाहूया. 10 शेळ्यांकरिता 7.50 चौरस मीटर इतकी जागा आवश्यक असणार आहे. त्याची लांबी 3.75 मीटर व रुंदी 2 मीटर हे असणार आहे. चारही भिंतीची सरासरी उंची 2.2 मीटर असणार आहे. भिंती 1:4 प्रमाण असलेल्या सिमेंट व विटांच्या असाव्यात. छतास लोखंडी तुळ्यांचा आधार देण्यात यावा. छतासाठी गॅल्वनाइज्ड लोखंडी पत्रे, सिमेंटचे पत्रे हे वापरण्यात यावे. तळासाठी मुरूम घालावा. शेळ्यांना पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्यात यावी. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे त्याबद्दल प्राधान्यक्रम काय ठरवून देण्यात आलेला आहे ते आपण पाहूया. अनुसूचित जाती म्हणजेच SC, अनुसूचित जमाती म्हणजेच ST, भटक्या जमाती NT, निरधिसूचित जमाती विमुक्त जाती DNT, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी BPL, स्त्रीकरता असलेली कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे हँडिकॅप, जमीन सुधारणांचे लाभार्थी, आवास योजनेखालील लाभार्थी, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वन निवासी वन हक्कधारक लाभार्थी, सीमांत शेतकरी म्हणजेच 2.5 एकरपर्यंत भूधारणा असलेले, अल्पभूधारक म्हणजेच 5 एकरपर्यंत भूधारणा असलेले, याप्रमाणे ग्रामपंचायत लाभार्थीचे प्राधान्यक्रम हे ठरवणार आहे. या कामाकरिता अनुदान किती उपलब्ध होणार आहे ते आपण पाहू. शासन निर्णयानुसार शेळ्यांच्या संख्येनुसार व उपलब्ध जागेनुसार 3 पटीमध्ये अनुदान हे मिळणार आहे. यामध्ये 10 शेळ्यांकरिता रुपये 49,284 रुपये हे एका पटीत, 20 शेळ्यांकरिता रुपये 98,568 दोन पटीमध्ये व 30 शेळ्यांकरिता रुपये 1,47,852 असे 3 पटीत अनुदान हे प्राप्त होणार आहे. हे अनुदान शासन निर्णयाच्या कालावधीमध्ये प्रचलित मजुरी दर व DSR प्रमाणे आहे. या दरात बदल होईल तेव्हा या अनुदानाच्या खर्चात आजच्या बदलानुसार हे वाढ होणार आहे. यानुसार झालेल्या कामानुसार अकुशल, अर्धकुशल व कुशल असे 3 टप्प्यात हे निधी प्राप्त होणार आहे. शेळीपालन शेडसाठी अर्ज कुठे करायचा व कसा करायचा? या शेडसाठी आपणास ग्रामपंचायतीकडे अर्ज सादर करायचा आहे. अर्जाच्या नमुन्याची PDF ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक देण्यात आलेली आहे. ह्या लिंकवरून अर्ज डाउनलोड करून आपण ग्रामपंचायतकडे अर्ज सादर करू शकता. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे काय आहेत ते पाहू.
आपल्या तालुक्यात मान्य असलेला नरेगा शेळीपालन शेडसाठीचा प्रस्ताव अर्ज, बांधकाम जमिनीचा उतारा व नकाशा, शेळ्या असल्याचे प्रमाणपत्र अथवा पंचनामा, मनरेगा जॉब कार्डची प्रत. शेळीपालन शेड मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता काय आवश्यक आहे ते आपण पाहू. कामाचा लाभ मिळवण्यासाठी मनरेगा योजनेच्या निकषानुसार स्वतःची जमीन हे आवश्यक आहे. मनरेगा वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार इतर आवश्यक कागदपत्र असलेले लाभार्थी हे पात्र होणार आहे. भूमिहीन म्हणजे शेती नसलेले कुटुंबांना प्राधान्य देण्यात येणार आहे. ज्या लाभार्थ्यांना शेडचा लाभ देण्यात येणार आहे तो जॉब कार्ड धारक हा असला पाहिजे. तर ही माहिती आपणास उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओ इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा व कमेंट्स करा. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.
आपलीच मनरेगा, सोबतीला मनरेगा.